आप्पा बाबांच्या पाद्यपूजनाने सजला रुईभर येथे दत्त पालखी सोहळा. दसऱ्यानिमित्त श्री दत्त मंदिर संस्थान रुईभर येथे पारंपरिक पालखी सोहळा भक्तिभावाने भरला गेला. सकाळपासूनच मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. या सोहळ्यात आप्पाबाबांचे पाद्यपूजन अत्यंत श्रद्धेने करण्यात आले. साधेपणा, संयम आणि दत्तभक्तीचे प्रतीक मानले जाणारे आप्पाबाबा स्थानिकांसाठी प्रेरणास्त्रोत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनामुळे अनेक भाविकांच्या मनात सकारात्मकता आणि आध्यात्मिक आनंद निर्माण झाला. पालखी निघाल्यानंतर वातावरणात सर्वत्र श्रीदत्त नामाचा जयघोष घुमला. भक्तांच्या डोळ्यांतून आनंद अश्रू उघळणे आणि सोहळ्याने सर्वांना दत्तभक्तीच्या अद्भुत अनुभूतीने भारावून टाकले.
विष्णू महेश्वरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, ब्रह्मा विष्णू महेश्वरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ.